नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपलं नाद शर्यतीचं नाद बैलगाडाचं या यूट्यूब चॅनलला. तर मित्रांनो, व्हिडिओवर नवीन असेल तर चॅनलला एक सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, व्हिडिओ काढायचा मुद्दा असा आहे की आज मादळमुठी येथे भव्य एक दुसरा एक बैल, एक आदत एक बैल असं शर्यत आयोजित करण्यात आले आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये आपला लाडका निंबाळकर सरांचा दुसरा सुंदर पण आलेला आहे व त्याचा पैरा आहे आज शिखराबरोबर. तर मित्रांनो, गट क्रमांक 2मध्ये गाडी फरकाने पास झाली आणि सेमीसाठी प्रवेश केला. तर मित्रांनो, बघूया सुंदर आणि शिखरा कोणत्या सेमीमध्ये आहेत. तर मित्रांनो, सुंदर आणि शिखरा दुसरा सेमी क्रमांक 2मध्ये ही जोडी आहे व तास क्रमांक 5मध्ये पळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, कमेंट आणि शेअर करा. धन्यवाद.